ईद मिलाद निमित्ताने मुस्लिम बांधवांनी काढली मिरवणूक खासदार विशाल पाटील यांचीही उपस्थिती सांगली जिल्ह्यातील मिरज मध्ये ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या निमित्ताने मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली विशाल पाटील माजी आमदार राजीव आवळे उद्योजक सी आर सांगलीकर भाजपचे मोहन वनखंडे माजी महापौर बागवान माजी नगरसेवक संजय मेंढे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तानाजी सातपुते भाजपा अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव फारुख जमादार माजी नगरसेवक साजिद अली पठाण हरुण खतिब सचिन जाधव परदेशी शेख शाकिरा जमादार यांच्यासह विविध पक्षाच्या मान्यवरांनी उपस्थिती लावली यावेळी शहरातील हजारो बांधव मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते बैलगाडी उंट घोडे यासह शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली शांततेत आणि मोठ्या उत्साहात ईद ए मिलास सण साजरा करण्यात आला गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्थीनंतर ईद ए मिला साजरा करण्याचा सा निर्णय घेतला होता त्यानुसार आज सांगली आणि मिरज शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली यावेळी चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता Yes. Yeah. जहीरबाई गुलावर आणि आईबाईमार्फत जर्जुतील आजोबा दर्गाचे अधिक आणि बुजी तर जैविक तारनेकर से जनाब महादेव चौडे साहेब का किया जा रहा है। हा एक संपदा हा काय लाभा त्याच्यामध्ये आम्ही काय प्रयत्न असतो आणि म्हणून आजच्या सभा मी वैयक्तिक सहभागी झालेलो आहे आमच्या काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज पाटील बहिणी असतील तेही आज चांगले सामील झालेले आहेत त्यांना मी सर्व सर्व लोकांना या सणाच्या खूप खूप शुभेच्छा च्या वतीनं आज महिला आघाडीच्या वतीनं व मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आज ईद ए मिलाद या निमित्तानं इथं बिस्किट आणि पाणी वाटपचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे तर सर्व मुस्लिम बांधवांना शिवसेनेच्या वतीनं ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना शुभेच्छा प्रतिज्ञा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून ईद ए मिलादच्या सर्व हिंदू मुस्लिम सर्व भाविकांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच पाणी बिस्किट व छोट्या मुलांना ईद ए मिलाच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो हिरकणी सहसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाइक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा